माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद हायस्कूल मुगट, तालुका मुदखेड, जिल्हा नांदेड. माझे नाव भाग्यश्री रामदास पवळे. मी आता 8वी अ मध्ये शिकते. माझ्या टीमचे नाव टीम युरेका आहे. विकसित भारत याद्वारे मी एक समस्या काढलेली आहे. समस्या शोधून काढल्यावर मला त्याच्यावर उपाय आठवला आहे आणि ते उपाय मला माझे वडील शेती करत असताना मी एके दिवशी निरीक्षण केलं की जर पाणी पडलं आणि पूर आला तर ते पाणी खोलगट जर जमीन असेल तर ते पाणी कुठं जाणार? तर यासाठी मी एक समस्यावर उपाय म्हणून एक प्रोजेक्ट तयार केलेला आहे. माझ्या प्रोजेक्टचे नाव वॉटर स्टार आहे. तर तुम्हाला मी ते दाखवते. आपल्याला एक स्टार आकाराचा नाला तयार करायचा आहे. त्याच्यामध्ये मोठे दगड टाकायचे आहेत आणि एक मध्यभागी खड्डा करायचा आहे आणि त्याच्यावरती वाळू टाकायची आहे. वाळू टाकल्यावर पाणी स्वच्छ होऊन खाली झऱ्यामध्ये जाईल आणि त्याच्यावर हे माती टाकून द्यायचे आहे. यामुळे आपल्याला आपलं जे पाणी साचतं ते त्या भूमिगत आकारामध्ये जाऊन साठेल. आपण जर हे वॉटर स्टार आकाराचा जर नाला तयार केला तर आपल्या शेतामध्ये पाणी साचून घेण्यासाठी भूमिगत आकाराचा एक नाला तयार होईल आणि यामुळे आपल्या शेतात जे पीक येते ते त्याचं नुकसान सुद्धा होणार नाही आणि शेतकऱ्यांनी जे वर्षभर मेहनत करतात आणि ते मेहनत सुद्धा वाया जाणार नाही. यासाठी मी ही योजना केली.